सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मेतके येथील बाळूमामांचा रणखांब श्रावण महिन्यात दर्शनासाठी खुला. कर्नाटक महाराष्ट्रासह गोव्यातील भक्तांची दर्शनासाठी उपस्थिती लागणार. कर्नाटक महाराष्ट्रासह गोव्यातील हजारो भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मूळ क्षेत्र मेतके तालुका कागल येथील बाळूमामांचा रणखांब श्रावण महिन्यात दर्शनासाठी खुला करण्यात आला आहे. यामुळे भक्तगणांच्या मधून आनंद उत्सव दिसून येत असून या रणखांबाच्या दर्शनासाठी आता भाविकांची मांदियाळी मेतके येथे पाहायला मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर भक्तनिवास व अन्नछत्र सज्ज ठेवण्यात आल्याचे बाळूमामा ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आलं.
श्री क्षेत्र मेतके येथे श्री संत सद्गुरू बाळूमामा यांनी स्वतःच्या हाताने एकोणीसशे बत्तीस साली चौदा फूट उंचीचा सागवानी लाकडाचा रणखांब रोवलेला आहे. हा रणखांब म्हणजे एक कैलासात आणि दुसरा मेतक्यात अशा प्रकारची घोषवाणी बाळूमामांनी केल्यामुळे या चौदा फुटी रणखांबाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्री बाळूमामांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री हालसिद्धनाथ मंदिरात भक्तगणांच्या इडापिडा त्रास दूर करण्याकरिता हा रणखांब असून जे भक्तगण या रणखांबाला स्पर्श करतील त्यांच्या इडापिडा नष्ट होणार असा विश्वास भक्तगणांमध्ये सध्या दृढ झालेला आहे. हा बाळूमामांनी रोवलेला रणखांब खराब होऊ नये यासाठी ट्रस्ट व भक्तगणांच्या वतीनं पंचधातूमध्ये सुरक्षित ठेवण्यात आलेला आहे. परंतु भक्तगणांच्या आग्रहास्तव संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये हा रणखांब दर्शनासाठी शुक्रवारी दिनांक पंचवीस पासून खुला करण्यात येणार आहे. या रणखांबावरती घालण्यात आलेली पंचधातूचे आच्छादन काढून मूळ खांब आता भाविकांना दर्शनासाठी उपलब्ध होणार आहे.
श्री क्षेत्र मेतके येथे बाळूमामांच्या दर्शनासाठी वर्षभर कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा येथून अनेक भक्तगण येत असतात. आता श्रावण महिन्यामध्ये हा रणखांब दर्शनासाठी पंचधातू मुक्त खुला करण्यात येणार असल्यामुळे पुन्हा भक्तगणांची संख्या वाढणार. या पार्श्वभूमीवर बाळूमामा संस्थानच्या वतीनं भक्त निवासस्थान व अन्न छत्रालय सुसज्ज ठेवण्यात आलेली आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.